शूटिंग चालू आहे इथं, ॲटोमध्ये बसलो आम्ही.
कुठून जरा सांगून हात दाखवते.
आधी सांगायला धाब्यावरती पण टाईम नाही आहे, काऊन की सगळे अकोला जाऊन शूट करते, तर घाई घाई हे खाऊ राहिलो, जेवण बी केलं नाही काहीच. हमारी गैंग जा रही है यहाँ पे अंदर, हम लोग ये सामान फामान लेके सब जा रहे हैं.
लग्न ना लग्न.
शूट करून
लय मस्त शूट झाला. थकलो आज, कारण की लोकेशन खूप वेगळे वेगळे होते आधी.
घेऊन तुले नवरदेवाचा.
चांगलं वाटलं एक नंबर खास. म्हणजे जीवनाची पहिली पायरी चढली मी आता थांबवायची आता हे
तर ताई, कसं वाटलं आज नवरदेवाचा लुक करून?
मस्त वाटलं, चांगलं वाटलं आणि लग्नाचा फील आला आज, कसं काय असते तर.
आजचा आहे जवळपास कालचा दिवस गेला. आजचा सकाळ आम्ही सकाळपासून लोकेशन पाहायला गेलतो आणि आपला फायनली इथं गणेश दादा आलेला आहे.
तिकडले एक शूट घेऊन आलो आम्ही जाऊन येतो हो ना, कंटेंट
आम्ही एक शूट घेऊन आलो रे तिकडून.
हे म्हणजे तिकून तिकून एक शूट घेऊन आले, तिकडला सिंगल सीन होता, तिकून सिंगल सीन घेऊन आले भंडास फाट्यावरून आणि आता
गमावराला वाया हॅलो, अरे भोसडच्या कट करते लवकर.
तिकून सीन घेऊन आले, आता इकडे आणखी इकडे सीन आहेत. तर आता म्हणजे गरीब लोक पूर्ण ते फाटेल फुटे कपडे घातले. तर चलो निकलते जल्दी चलो. आता मी फायनली मी इथं थांबलो, ते गावातले सीन काढले मी. आता इथं थांबलो की ॲटो घेऊन, एक गाडी आहे आणि एक गाडी आहे, हे बेगेला लावलं पाठीवर. आता म्हणजे गावातले सीन झाले काढलं आमचे, आता इथले सीन आहेत. म्हणजे ते ॲटोवाले गरीब रोल असा की तुम्हाला माहीत माहीत पडेलच तुम्हाला, तर तो सीन आहे इथं. तर आता इथं पूर्ण गँग झाली जमा आपली. आता इथले सीन काढून नंतर मग वावरामध्ये जागते, वावरामध्ये जाऊन पण सीन आहे त्याचे काही आणखी. आणि जेवण पण बाकी आहे, जेवण पण तिकडेच करून टाकून बाकायला काही टेन्शन नाही. मग हा शूट झाला की आपल्याला लागतं अकोला. अकोल्याले नवरदेवाचा सीन आहे, कौशलला आणि राजेश्वरी ताईचा अकोल्याला सीन आहे, तर ते पण तुम्हाला दाखवू. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. जय दाखवा. इथं गणेशा शूट करायला पाहू शकता तुम्ही. आणि आम्ही ॲटोवर बसलेलो आहे इथं, पूर्ण लुक करून पुरा गावठी लुक केला आम्ही. दिसते का नाही? शूटिंग चालू आहे इथं, ॲटोमध्ये बसलेलो आम्ही.
असा हात कुठून जरा सांगून हात दाखवते. मग मागूनच यायला लोक जरासं अजून यायले मग बराबर येते. जरासं मागूनच यायला लागतं.
तर चला शूटिंग काढलो आम्ही. आता ॲटोमध्ये हा शूटिंग काय दिसत नाही एवढी बाहेरून, तर तिथे वावरामध्ये सीन आहे, तिथे गेला भेटू आपण तुम्हाला. हे पूर्ण लुक पुरा पुरा चेंज केला पाहून घ्या.
सांग माहीतच नाही, म्हणजे उद्या दिवस दुपारचा सकाळ खाली समजा.
उद्या पुरं होऊन जाईल ना आपला खतम.
एक पाचवाला सीन आहे, तो जायचा मग तो आखरी तो गुन्हेगारवाली
गुन्हेगारचा बस तो आखरी आपला ते पट्ट्याचे शर्ट आहे, ते जुन्या ह्याच्यात घ्यायला हा बस या पण लगेच.
आणि माझ्या स्प्लेंडर वाटतो ब्लॅक कपडे घालून.
आधी सांगायला धाब्यावरती पण टाईम नाही आहे, काऊन की तिकडे अकोला जाऊन शूट करते, तर घाई घाई हे खाऊ राहिलो, जेवण बी केलं नाही काहीच. टाईम नाही ना, टाईम नाही आपल्या म्हणून हे लहान चालू आहे.
जेवण बी काही नाही.
हे काय बाजार नाही.
शर्ट आणलं का?
शूटिंग लागते, टाईम नाही आहे. भाजी सांगितलं पण काही कॅन्सल कोणती टाईम नाही आहे. तिकडे शूट लागते अर्जंट, शूट अर्जंट आहे खाण्यापेक्षा.
काय ते निखिल भाजी सांगायला आहे गाणीत बंद करा.
तर हे जेवण करू राहिलो. मित्रांनो फायनल हे दोघं चालले, हे पाहून घ्या, काऊन की अर्जंट लागते मित्रांनो. घाई घाई जेवण केलं, चेहऱ्यावर थोडं पाणी मारलं, चेहरा धुवून काढला. दोघं चालले आता, हे दोघं पुढे चालले.
कुठून घुसा लागते.
आधी सीबीची गाडी आम्ही घेऊन चाललो आणि ते एक गाडी आम्ही घेऊन चाललो.
हा
आता फटाफट तयार केले, हे कपडे पण किती पडेल ती, हे पुरं कपडे पडेल, पूर्ण बाजार पडेल अंदर.
शिवाजीनगर गोल मैदान
हे दोघं चालले, जरा करू बाय बाय, भेटू अकोला आपण जाऊ फटाफट तयारी करून.
ते आपण ज्यूस नितीन देशमुखचं ऑफिस नाही
त्यातपर्यंत tata bye bye see you.
त्या नितीन देशमुखचं ऑफिस आहे ते ज्यूसचं. अ गणेशदा.
अरे आमची तयारी झाली, पूर्ण तयारी केली. हे बॅगा घेतली, 2-3 बॅगात पूर्ण डोळ्यात उडून पुरवलं. घाई घाई काय सांगू तुम्हाला, एवढे झाले. हे दोघं मागे आहेत. आता दोन गाड्या आहेत, दोन गाड्या पहिले पेट्रोल भरतो, नंतर आम्ही अकोला जातो, लवकर निघतो आणि तुम्हाला अकोला गेला भेटू. मग चला फटाफट, नावडा तिथं आहे, तर चला फटाफट जाऊ आपण, अकोला गेल्या भेटू तुम्हाला डायरेक्ट. तटपर्यंत टाटा बाय बाय सी you. जे झाकण काऊन की सध्या घाईमध्ये. Bye bye. मित्रांनो फायनल निघालेलो आम्ही गाडीवर, तर मी एकटा आणि हे दोघा तिकडे, अक्षून तो आहे, अक्षू तिकडे बसला. अक्षूला मामा ॲलर्जी आहे, तर हे दोघं बा आणि मामा कुठे बॅग आहे ते पण. तर मित्रांनो फायनली आता निघालेलो आहोत, तर चला लवकर जाऊया आणि अकोला गेला भेटू तुम्हाला डायरेक्ट. सध्या गाडीवरती आहो, तर सध्या काहीच नाही. तर चला अकोला गेला भेटू डायरेक्ट तुम्हाला. एवढे मित्रांनो काय सांगू तुम्हाला, शूटिंग म्हणजे सोपी नाही करते गोष्ट मी. एवढी गोष्ट भारी आहे की आता आम्ही म्हणजे पाहा तुम्ही, आम्ही लगातार सकाळपासून शूटिंग करू आलो आणि जेवण पण आम्हाला काही झालं नाही बरोबर. आम्ही चाललो आता फटाफट तिकडे शूटले, तर चला तिकडे जाऊ, अकोला गेला तर भेटू. तर जय झाकण क्या बोलू शकू 70.
बस 85 85 पे करू.
आता मित्रांनो बाशिंग घ्यायला आलो आम्ही, तर बाशिंग घेतलं. आता बाशिंग घेतो काऊन की आता चेतनदा आपला गणितासोबत गेला आणि कौशलला घरी आहे.
अजून काही घ्यायला लागते का इथे चेतनले फोन
तो चला मित्रांनो
विचार त्याला फोन.
फायनली आपला कौशलला आलेला इथं, तुम्ही बघू शकता आपण कौशल्याच्या घरी आलेला. काय म्हणतो कौशलला?
काय बोलते
बोलते.
काय पोट्टे यायला तर शूट बीट चालू आहे.
<laughs> तर मित्रांनो आता आपला चेतनदा आणि आपले गणेशदा मागे आहेत, ते दोघं मागून येऊ आले.
अबे ती गाडी उचललो.
तिथपर्यंत आपण इथे आलो. पुष्पा दाबी आला सोबत, पुष्पा भेटला आपल्याला.
आता मित्रांनो, फायनली कौशलला मी निघालेलो गाडीवरती.
हा, सध्या आता चालले पोटचे आहे की नाही? हो तर अंदर गावच्या तिकडं तर अंदर झाला, 5 वाजले म्हणा, पण जमलं या.
मित्रांनो, टाईम झाला आता खूप जास्त, कारण की यांच्या तिकडे शूट पाठवले तर तिकडे शूट घेतला पहिले. तर आम्ही चाललो आता शूटच्या लोकेशनवरती चाललो. मागे ताई आहे आणि आपली गँग आहे. तर आपण जाऊ डायरेक्ट शूटच्या लोकेशनवरती, तिथे गेला भेटू तुम्हाला. आता गणेशदा आणि सीबी आपले येतात मागून. हे पूर्ण सामान घेतलं, नवरदेवचा पुरा सेटअप आणि आपला नवरदेव हाजीर आहे. तर चला मित्रांनो, तिथे गेला भेटू डायरेक्ट तुम्हाला. सध्या गाडीवरती मोबाईल पडायचा बोला आता हाती आहे. चलो. तर मित्रांनो, हा आहे चौथा लॉग. तर मित्रांनो, असे 3 लॉग काढले, त्या 3 लॉगमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन आपण स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत. तर मित्रांनो, जा आपल्या यूट्यूबवरती आणि आपले 3 व्हिडिओ पहिले बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल. गायब झालेले व्यक्ती आपल्याला सापडले या ठिकाणी, पाहून घ्या.
झालं ते आणि मग इकडे मला
मामा हे पाहून घ्या, टू मामा काय तिकडे.
आला आपण का बोल बाला.
ठीक आहे.
अरे तो पुष्पा आहे बा.
काय म्हणता गणित, कुठे गायब झालं तुम्ही?
नमस्कार नमस्कार. आम्ही गायब नव्हते, तुम्हीच तर लेट आले पायावर, आम्ही तुमच्या पहिले आले.
आम्ही थांबलो होती.
धमुक डम
ढुमुक ढम.
क्या बात.
ताई पण आहे आपली या ठिकाणी.
अरे ये
पुष्पा पण आला, क्या बात है.
पुष्पा.
हमारी गैंग जा रही है यहाँ पे अंदर. हम लोग ये सामान फामान लेके सब जा रहे हैं. ये अपने कौशल भाऊ है, अकोला के जाने माने.
बाहेर बेटा वाघ रावल्या शिकार करायला.
ते पातुरात बी आहेत नवीन.
और पुष्पा तेरा दोस्त, पुष्पा भाई आपका दोस्त.
पाहून घ्या मित्र ते, मित्रांनो, साईडचे पुष्पाभाऊचे मित्र ते हे वाले. फार्म हाऊसचा व्ह्यू पाहून घ्या तुम्ही आता. का चेतन ना, कसं वाटतं मग आता शूट गीट? हा मावाला लेका झाला मस्त लेका, शूट गीट मावाला मस्त लेका झाला. मित्रांनो, हे वाला फार्म हाऊस एकदम खतरनाक आहे. म्हणजे अकोल्याच्या एकदम 2-3 किलोमीटर आम्ही इकडे आलो, पण एवढं खतरनाक व्ह्यू आहे, मस्त व्ह्यू आहे. आता शूटिंग आहे तर तुम्हाला दाखवणेच मागे पाहून घ्या ये कसं है. तो चलो शूटिंग निकालते, अब तयारी करेंगे सब लोग. अरे
पडत नाही, ते पडत नाही.
तासारखी किती बस.
मित्रांनो, हे झाले आता तयार, आता हाजरा तयार. नमस्कार नमस्कार. <laughs> कौशलला पाहून घ्या, नरदेव लोक कलचा लोक पाहून घ्या, पुरा नरदेव.
कौशलला काय म्हणता? कौशलला येतो मग दिसून पुरा वाटतं नडतो, पुरा नडतो वाटतं बापा.
बरा पट्टी बायको कशी भेटते आपली?
कुठे कुठे कुठे
हा नडतो बघूया आता. टंग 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 टडंग टडंग टडंग. पुष्पवादी बसलेले आहेत. हा पाहून घ्या चोईंग. हा.
अरे एकदा शर्ट घालून तुझी घाल ना शर्ट.
अरे 2 मिनिट.
कोणता?
ते नासू राहिले तर ती मग कचरा नाही झाला का?
शर्ट. आता मित्रांनो, आम्ही रूममध्ये आलेलो इथं. या साईडला पाहून घ्या, या रूमच्या अंदर आलो. इकडे कपडे चेंज करू ते तुम्हाला काही दाखवत नाही ते. आणि बस, हे रूम आहे. आता काय जाऊ बाहेर फटाफट. हा झोपलो का झालं. चला बाहेर शूट आहे आता. आले थकलो आज बाहेर. आता मित्रांनो, थांबलो आम्ही. हे तयारी करू सगळ्यांना. अक्षय झालं तयार. रावला सीन आहे ते मला सीन नाही, मला सीन तर वेगळा आहे. चोळणं म्हणून आले पुरा हे दिसू राहिलं तो घेतलो. तर चला मित्रांनो, आता जाऊ. हे गेले सगळे बाहेर होते, बॅगा फॅगा सगळे पडले होते माझं. तर चला फटाफट जाऊ आता, तयारी करू. तिकडे पाहू, चष्मा सोबत घ्या ना ते. अरे मित्रांनो, शूटिंग चालू तिकडे. इकडे पाहून काय चालू चालू इकडे शूटिंगचा प्लॅन चालू आहे. आमचा काही रोल नाही, आम्ही सोबत आहो. अरे बॅग गिग सोबत आहे आपल्या घेऊन. आता इथं शूट चालू आहे, पाहून घ्या. एकदम मस्त जागा आहे, प्लेस. म्हणजे पहिल्यांदा आलो मी इथं. कौशल्याच्या वैकीच जागा होती. तर आता इथं शूट चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी शूट. शूट बघा मस्त. हे बॅकीत मस्त जागा आहे. इकडं गार्डन गार्डन मस्त मस्त व्ह्यू आहे या ठिकाणी. आणि इथं शूट चालू आहे.
ये रे इकडे ये रे.
टेबलवर बसायचं आहे का?
आरवी.
हा, म्हणजे काय शूट घ्यायचं?
हमरे बा
अरे हा असा विचारत गेला टेबलवर बसून, समजा इथं दोघं बसतील समोरासमोर बाजूले आणि बस झालं.
बस जमत नाही म्हणल्यानंतर पॅन्ट.
दागिने करू
जमलं. लगेच नवरी.
चांगलं बस का? बस का?
बरोबर.
बस का?
हा ना रे, मी
काय आता
कॅमेरा आपला
कॅमेरा ओय.
खाली पाहिजे, खाली खाली ना कपडा मोठा आहे.
हे पहा मित्रांनो, दोघं जण, हे दोघं जण पहा काय करू राहिले. स्टोरी मारतो इंस्टा यायची आज कापून.
म्हणून आपण की नवरदेव
ठीक आहे, ठीक आहे, बनव घालू.
झाला ना?
घ्या पटापट लाईट चालू.
हा.
अशी केस घेतले पहिले आधी अंदर.
तो घेते ना, पकड.
मित्रांनो, फायनली तर नरदेवाला टिक्का लावून चालू आहे, मेकअप चालू आहे.
जोरात बोल रे. लागते जोरात बोल ना.
हा, आता मित्रांनो, इथं मेकअप करणं चालू आहे नरदेवाचा, तुम्ही बघू शकताय साक्षात.
हा, कॅमेरा साफ करायले भाऊ.
इथं भाऊ कॅमेरा म्हणजे फवारणी देऊ कॅमेऱ्याला, साफसफाई चालू आहे, नशा चालू आहे.
कॅमेऱ्याला हे करू राहिले काय म्हणतात, नशा देऊ राहिले कॅमेऱ्याला जरा.
मी बसलो काय बोल त्याच्यावर.
आता इथं मेकअप चालू आहे इथं आणि हे दोघं बघ मागे बसली आहे, दोघं सीन लावून तुम्ही आता हे दोघं बा. आता इथं मेकअप चालू आहे. मेकअप झाल्यानंतर मग शूटिंग आहे आपली. म्हणजे आज खूप लेट झालं, कारण की म्हणजे डिम पण झाला, म्हणजे सूर्य तर पुरा गायबच झाला डायरेक्ट.
हा हा, चला घ्या लवकर.
तर मित्रांनो, फायनली हे झाले आहेत रेडी पूर्ण नवरी आणि नरदेव. आता यांचा या ठिकाणी शूट चालू होणार आहे फटाफट. इकडे हा स्क्रिप्ट पाहता पाहून घ्या, या ठिकाणी स्क्रिप्ट आहे, पाहून घ्या.
माझं काय म्हणणं, फुलं वगैरे नाही आहेत का?
हो यार.
फुलं टाकली असते असे तर आम्ही एकमेकाकडे पण इकडे असं
डायरेक्ट फेकली असते आपण अंगावर. हो यार, पाय ही आयडिया बरं झाली आली. लाल फुलं तोडून आणा. अरबी इकडे रे अरबी.
ते रेड तर रेड.
हे चांगले वाटलं लावले. आता मित्रांनो, फुलं घेऊन आले नरदेव नवरीच्या अंगावर टाकायले.
हार आणले असते.
तू तिकडे आहे ना? अरे यार, तू काय हा काले शिवराला भवानी, हा भवानी काले शिवराला का?
हा हा, निरा तू नको भिडू ना, आम्हाला सांगणार अक्षय जाय गप कोण जातो ना मी नाही थोडं म्हणून राहिलं कोणी.
स्वप्नाच्या बाहेर मोबाईल घेऊन फोन आला म्हणते, अभि तो म्हणते माझ्या लग्न आहे ना, हा म्हणते अभि स्वप्नाच्या बाहेर नाही. मग डबल त्या तोंडावर झूम मारून देऊ.
मग येले या या फेस मध्ये पाठवता एक तरी.
डबल या तोंडावर झूम मारून देऊन डबल त्या ठिकाणी डबल तो स्वप्नाच्या बाहेर येऊन देईन प्रेझेंटमध्ये तिथे डायरेक्ट मग.
नाही तर तिथंच येलेच हात. हा बरं, याच्यात पाठवून देऊ रिअल.
हा, नाही तर मग इथेच घेऊन टाकू, इथेच बाजूला राहतो मी. हा, मी काय कपडे घातले मग याच्यात सीन मारायचा.
ठीक आहे, रेडी, थांबा.
चांगलं आहे ना बॅकग्राऊंड?
कोणती जायचं सांग पहिले आता हे.
हे पाय, हे फुलं फेकतील.
इकडे पुष्पा, इकडे इकडे ना, तू उभा राहा ना.
हे पाय, दोन्ही एकूण दोन जण ना.
हा.
फुलं व्यवस्थित फेक जा.
आता मित्रांनो, या ठिकाणी फुलं आणले, फुलं फेकायले नवरदेव नवरीच्या अंगावर शूट आहे आता.
तेव्हाच फुलं जाणार आहे तिथं आणि मग त्याला उठवणं.
त्याला मोबाईल घेऊन जायचं सोबत. अरे हा फोन आला म्हणा, तो म्हणून आपलं लग्न आहे ना, माझ्या माझ्या
समजलं हा, आताच फोन आला तर काय नाही समजलं मॅडम, तो
अतीत जाणार आहे का?
तो मग फोन आला, मग तो म्हणते कोणाचा फोन आला? अबे चिकुलीच्या बुड्याचा फोन आला. मग ते मी त्या ठिकाणी आहो, मग ते घेतला, कानाला लावला फोन, मग ते कळवू त्याला
हे पाय आला माझ्या.
बघत राहा, थांबा एक मिनिट, बघा एकमेकांना. ठीक आहे, जाय रे आता तू.
हा फोन आला.
लग्न आहे ना माझं लग्न.
हा लग्न? अबे झोपेतून उठणं सपन आहे, तू स्वप्न पावराला स्वप्न. हे घे फोनवर बोल एकदा.
बरोबर आहे का? ती फोन काढायला लावत होता.
मध्ये काय?
झोपेतून उठणं, लग्न कुठे येत आहे? स्वप्नातून उठ जरा. त्या लग्न होऊ नाही शकत, ते स्वप्नाचं सोडून दे. त्या जवानपणी लय पोरी घुमल्या म्हटलं. अरे उठ.
अरे.
जमलं का?
हो दे आता.
तो हलून नाही राहिला माझ्या.
अरे तुला भले म्हटलं हलायचं मी माझ्या वजन.
वाव.
अरे कौशलदा, हा फोन पाय बरं कोणाचा आला तर.
अबे लग्न आहे ना माया रे.
हा लग्न? अबे ओ झोपी जास का तू? हे स्वप्न सोडून दे तू लग्नाचं.
हॅलो कोलकाता.
लग्न होत नाही काय जिंदगी भर बी, माहित आहे? जवानपणले पुरी घुमला म्हटलं ते.
हॅलो तुम्ही उठ उठ.
उठत का? अरे उठ ना.
अबे यार, अरे पहिले नाही अबे इथं खाली कुठं डबल डबल रोहिंद्र बाद दुसरीकडे गेला आहे ना लोकेशन इतके मोठे तिथे घेऊन लागले तिथं घे.
सेम लोकेशन.
या ठिकाणी आता शूट झालेला आहे इथं, म्हणजे ताईचा आणि कौशलचा नवरदेवा सीन झाला. आता आणखी ते स्लोमोशन काढतात, म्हणजे बॅकअपसाठी काही काढून ठेवतात की म्हणजे व्हिडिओमध्ये लावण्यासाठी. आणि हा एकदम एंट्रन्स पाहून घे, मस्त व्ह्यू आहे इकडे, नवीन नवीन जागा बॅगसोबतच आहे आपल्या. तर मित्रांनो आता स्लो मोशन काही सीन काढतात ते, म्हणजे रात्र आम्हाला रात्र झाली इथं, कारण की आम्ही पातूरमध्ये पण शूट काढला, पातूरमध्ये किती मोठा शूट काढला. हा पाहून घ्या पुष्पराचा मित्र, ढांगे टेक ढांगे टेक.
आपल्या
तर मित्रांनो या ठिकाणी आता हे सीन घेतात, म्हणजे काही बॅकअप म्हणून काही सीन घेतात, ते स्लो मोशन टाकायला हे पाहून घ्या. तर मित्रांनो आता हे सीन झाल्यानंतर आता उद्या बहुतेक शेगावला असेल, शेगावला सीन झाला तिथं. आता हे झाल्यानंतर उद्या बहुतेक शेगाव असेल, नाही तर कुठं असेल. तर आता रात्री जाऊन स्क्रिप्ट लिहू, नंतर तुम्हाला रात्री सांगून दे कुठे चाललो आपण. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता.
बस थांबा आता एक मिनिट आहे. आता आहे की नाही नॉर्मल द्या.
याला पण मला जातंय.
आता लाजू नको, आता नॉर्मल दे. बघा एकमेकांना सिरियस झाला एकमेकांना बघू.
हा ते मगाशी फोन केला मी. हा हा, ते आता हे थोडं गेलं भेटलं लग्न बाकी आहे बस.
बघा एकमेकांना.
हो ना, ते मगाशी तुला कॉल केलं मी तेच ना
बघा एकमेकांना. सर बघा एकमेकांना. बघा बघा एकमेकांना. आता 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 कॉमेडी नाही पाहिजे ना आपल्याला.
आता नॉर्मल नॉर्मल.
हा नॉर्मल.
आम्ही इको असं पाहतो बघा.
हा, असं करू ना, असं पाहतो आम्ही.
ते असं जेव्हा
तो लाईट आर्मी लाईट.
पुष्प मोशन म्हणजे सायकल वाला पोलीस वाला.
पहिले आलं असतं तर मस्त व्हिडिओ काढले असते आपण.
मग हे आता की व्हिडिओ.
ठीक आहे, रेडी.
आम्ही काय करू?
काय करायचं रे त्यांनी?
तुम्ही का पोजच द्या ना कॅमेऱ्यातच
समोर पाहतो समोर.
काहीतरी
बरं बरं.
एकदम.
Slow motion.
Attitude pose आहे.
संध्याकाळ.
या साईडला ठेवा ना, हे घ्या ना.
हा टेबल घेऊ का? याच्यावर ठेव ना.
जांभळा लाईट.
येते थोडं.
तुमची मग LC लावली का चार्जिंगले?
आता मित्रांनो हे वाले रूम आहे, म्हणजे इथं गेस्ट हाऊस आहे. इथं कपडे चेंज, हे कपडे चेंज करू राहिले इथं. मस्त रूम आहे, खूप मोठी रूम. चला बाथरूम दाखवतो तुम्हाला इथं थोडा. हे वा आहे किती मस्त, पण आपल्या कामाची गोष्ट नाही आहे. आपली बकेट नाही आपलं ते बरं आहे, याच्या नादी लागून काही फायदा नाही. हे फक्त शौक आहेत जास्त माजमाज करायचे. आपली बकेट आणि ते मस्त आहे, त्या मस्त आंघोळ करायची, खुश राहायचा. मित्रांनो जवळपास शूट आपला अर्धा कंप्लीट झालेला आहे, अर्धा म्हणजे पूर्ण झाला.
हो भारी दिसतो.
उद्या बहुतेक शेगाव असेल, तुम्हाला सांगितलंच मी. टी शर्ट चांगला वाटतं का नाही काय माहिती काय. जेब में था चिल्लर, सात वाले किल्लर बायसेप. मित्रांनो या ठिकाणी आता गणेश दादा आणि आपले जे दादांनी जे स्टाईल फिट तयार केली त्यांनी, त्यांचा शूट आहे, तिघा मिळून एक शूट आहे.
हो, तो स्पीकर आण ना, स्पीकर. तो ओय,
स्टँडर्ड
हां
तू स्पीकर आण ते आले मग.
हे भाई मी इकडे पाहतो, तुम उधर देखो, देखो मेरे तरफ देखो भैया, तुम ऐसे देखो, ठीक है.
<laughs> मराठी जमते तरी.
हाँ जब तू खाले जेव्हा स्टार्ट, जेव्हा आपण स्टार्ट म्हणतो, तेव्हा आम्ही स्टार्ट म्हणतो, तेव्हा तिघही असं हळू मध्ये हळू कॅमेऱ्यात बघायचं, ठीक आहे.
हा ओके रेडी.
इकडे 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 जयेशदा, इकडे जयेश.
हा ओके रेडी आहे.
Okay ready.
Start.
पाहून घ्या मित्रांनो, वरचा व्ह्यू पाहून घ्या. हे पूर्ण फार्म हाऊस आहे आणि इकडे साईडला पण हे आहे पूर्ण. आणि इथं पाहून घ्या झाडामध्ये पण डिस्को लाईट लावलेला आहे आणि खालीपर्यंत आहे पाहून घ्या. आणि हे शूटची जागा एक नंबर आहे, परफेक्ट आहे, पाहून घ्या. आता मित्रांनो आम्ही आलो तो वरती, इकडे शूटिंगला आलो वर. हे पाहून घ्या वरचा व्ह्यू, मस्त एकदम ब्रँड दिसू राहिला व्ह्यू इथं. आता इथं शिनात काही आता जय स्टाईल आणि आपला गणिताची शिनात. नंतर मग आपण काही शिन घेऊ आपले रावल्या वाचल्या मावा. हे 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 पास आलं मसाज करूला पाहायची, हे मशीन लागेल ती, हे मशीन लागेल, हे मसाज करूला झालं पाय. आणि इकडे शूटिंग वगैरे चालू आहे इकडे. ला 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 पुष्पांनी झोकी करूला पाहण्यात. मित्रांनो मसाज करूला एवढं पाय दुखले बा, ह्या पाय अंदर करू लागा बा. अरे बा गुदगुले उरायला लागे बघा शूटिंग करूला परत गुदगुले उरायला मित्रांनो पाय. काय सांगू तुम्हाला, बरोबर गुदगुले आले खुचू खुचू. हा गमुडाला पण हा मस्त मजा येऊ राहिली. अरे पॅक केला, अरे अरे पाय तोडले का.
अरे बाप, बस नाही नाही नाही, बस झालं बाप्पा. तू उसवेला पाय दुखवायला चालेल ना, अंदर खिचराल पाय. अरे पुष्पा काय आलं मित्रांनो, लय खतरनाक होते याच्या अंदर पाय लागले की.
जास्त नाही करणार ते.
कर चालू.
हा एक बॅकअप म्हणून घ्या, बाकीचं खरं कोपऱ्याला.
आता मित्रांनो या ठिकाणी इकडे शूटिंग मित्रांनो इकडे शूटिंग झाली. इकडे पायाची मशाज चालू आहे आणि तिकडे शूटिंग चालू आहे. अरे बाप, पाय पाय पाय, पुरी मशीन एवढी भयानक करू राहिली. हा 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 हा, शूटिंग. तर मित्रांनो आता या ठिकाणी आमचा शूट चालू होणार आहे. म्हणजे या ठिकाणी आमचा गँगचा आम्ही 4 जण, हा एक आहे, इथं आहे.
तो दुसरा आहे का कोणी? दुसरा जाईन का कोणी नवरा?
तर इथं शूट करू आता फटाफट, नंतर शूट झाला भेटतो तुम्हाला.
अरे क्या, आओ फिर मिलते फिर अब गाना जाने के बाद ही सीधा.
तत्पर्यंत टाटा बाय बाय. दोस्तों अब लेते हैं इनका इंटरव्यू, इनसे पूछते कुछ कैसा लगा शूट. तर मित्रांनो आम्हाला रात झाली तर म्हणजे 9, 8-9 झाले आम्हाला, 8-9 वाजली इथंच. तर आणखी काही सीन बाकी आहेत, तर सीन झाल्यानंतर आम्ही घरी जाणार. आणि म्हणजे इकडे आम्हाला खूप टाईम लागतो जायला. तर मित्रांनो चला प्रत्येक जणाला इंटरव्ह्यू विचारू कसा वाटला शूट. तर चला लवकर जाऊया आणि तुम्हाला भेट करून देऊ. तर गणेशदा कसं वाटलं तुला आजचा शूट करून?
लय मस्त शूट झाला. थकलो आज, कारण की लोकेशन खूप वेगळे वेगळे होते. आधी पातूर, मग अकोला, मग अकोल्यातून 2-3 जागी फिरलो आम्ही.
जाऊन कोण झाला
आणि बाशिंग आणा, टिकली आणा, बम काही काही आणलं आम्ही, आहे ना, लय काही काही आणलं.
म्हणजे दिवसभर सकाळपासून चालू आहे. <laughs> आता गणेश इथं आराम करू
मस्त झालं, एक नंबर वाटलं. मस्त आराम आराम करू राहिलो आता आम्ही इथं, थोडासा रिलॅक्स सुकून आहे जिंदगी.
<laughs> तर कौशलला कसं वाटलं मग तू रोल घेऊन तुले नवरदेवाचा?
चांगलं वाटलं, एक नंबर खास. म्हणजे जीवनाची पहिली पायरी चढली मी आता खास पाहायची.
काय तर
आता हे नुसतं एक्सपिरियन्स घेतला होता 2-3 घंटा आहे की नाही. बाकीचं 2-3 वर्षांनी पाहू. पुढच्या वर्षी होती लग्न करायची इच्छा, पण मग आता ते नोकरी लागली ते बाकी.
<laughs>
पोरगी देत नाही म्हणते सांग.
त्याच्यात कसं वाटलं आज?
पोरगी म्हणजे
पात्रून इकडे त्यांनी.
गेला रे अंगणात.
पोरगी तर पोरगी बी आहे पोरगी.
हे खरी गोष्ट आहे पण.
खरी गोष्ट त्या पोरगी माझ्या यावर्षी सरकारी नोकरी लागू आली होती, पण ते 86वर लिस्ट होती आणि मला 85 भेटले.
हा.
मग ते कटलू की नाही, त्यावेळी 100% लग्न होतं. येईल तर सगळं माहीत आहे खरं तर.
तर ताई, कसं वाटलं आज नवरीचा लुक करून?
मस्त वाटलं, चांगलं वाटलं आणि लग्नाचा फील आला आज कसं काय असते तर. हे बाशिंग बांधून पूर्ण डोकं दुखून राहिलं आता संध्याकाळी मी सध्या. बाकी एक नंबर शूट झाला, तुम्ही बघा, खूप छान झाला.
तर दादा पण सोबत आहेत आपले.
तो माझे व्हिडिओ काढून थकला.
आणि शूट पण केला तिकडे. तर आता वर जाऊ, ते चार पाच जण बसले ते भाऊ विचारून रावल्या बसेला ना अक्षय बसेला वरे ते मजा घेऊ चला. तरी पाहून घ्या, ती गँग बसेल आपली इकडे. हा दादा पण आहे आपला मित्र. काय म्हणता दादा?
एकदम मजेत.
दादा आपले फोटो काढले एकदम मस्त ब्रँडेड पोस्ट टाकायले. हा अक्षय ते मजाच करू आला. अरे बस झालं ना, काय मशीन गमत ते कोमात.
वा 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 वा.
हा बा चोरी पकडली पाय मॅक मॅक पुष्पदा कॅमेरा पाहिजे. हा. युट्यूबवर झाला, युट्यूब आहे ना, युट्यूबवर.
युट्यूबवर लाईव्ह चालतंय ना बेबी.
मित्रांनो, शूट झाला पूर्ण कंप्लीट.
म्हणतात राजकारण जास्त बोललो तर कार्यकर्ते होतील गरम. मग उद्या गोष्ट आपली आहे ना खरी. आज छकुलीचे बाबा तुम्ही जा आता घरी आणि घरातच ठेवा तुमची ती पप्पाची परी. तुम्ही असं नका बोलू, मी घेऊन देतो वरात, तुम्ही तयारी करा लग्नाची. जास्त नका बोलू, तुमच्या भेजा टाकेल कुऱ्हाडी, मी शरीर तुमच्या जगण्याची. हा मग क्या बोलती छकुली, खिशात माझ्या खडकून नाही डॉलरची गड्डी. ते खेळते क्रिकेट तर मी खेळतो कबड्डी. ते खात्या पित्या घरची मी सिंगल अड्डी. गडी मध्ये बोलत नाही आजपासून तुझ्यासोबत कट्टी. म्हटलं वापिस ते पहिले उधार घेतलेली.
मित्रांनो, आता मित्रांनो सर्व पॅकिंग झाली या ठिकाणी. आम्ही फोटो वगैरे काढले काही. सर्वजण टीम चालली घरी. आजचा दिवस खूप चांगला गेला.
मित्रांनो, फायनली आम्ही शूटिंग करून घरी चाललो. एवढं थकलो की काय सांगू तुम्हाला, एवढे एले एले झाले भयानक. रातचे वाजले 10:30 आणि आज आहे शनिवार. तर दर शनिवारी आम्ही बजरंगबलीची आरती करत असतो. तर आम्हाला आता तिथं जाऊन आरती करते फटाफट आणि टाइम पण झाला. पहिले आरती करायला लागते, जेवण पण बाकी आहे. जेवण मग 8 जायला जेवण करू. म्हणजे आता एवढा लोक आहेत बॅगा साईडनं, बॅगान ते एवढं सामान भयानक, चष्मे ते यार एले एले झाले मित्रांनो. तुम्हाला सकाळी सांगेन मी काय काय झाले एले आमचे. तर चला मित्रांनो, जातो मी घरी लवकर फटाफट. 10:30 वाजले, आता 11 वाजून राहिले. बजरंगबलीची आरती करायला लवकर आम्हाला फटाफट. तर चला भेटूया उद्या. उद्या शूट आहे आपला मित्रांनो, उद्या शूट आहे आपला, म्हणजे शेगावला शूट आहे, अकोला, पातूर 3 ठिकाणपैकी 2 ठिकाणी शूट आहे आपला. तर चला मित्रांनो, भेटूया उद्या नवीन व्लॉगसोबत, नवीन डे सोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय, सी you, Jai Sagan.